Hello, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आत्ता मी चालले बाहेर. आज आमचं जे झुंबा क्लास आहे ना, तर त्यांच्या अकॅडमीचं गॅदरिंग आहे. ॲक्च्युली या गॅदरिंगला आम्हीसुद्धा डान्स करणार होतो, पण दुसरे जे संध्याकाळची आमची एक बॅच होती त्याच्या ज्या मुली आहेत त्यांनी नंतर क्लासला येणं बंद केलं होतं काही दिवसांसाठी. सो तो डान्स आमचा बसवला नाही गेला आणि सरांनी आम्हाला विचारलं होतं की आम्हा दोघींना, की माझ्या मैत्रीण आणि मला, की तुम्ही करणार आहात का? पण आम्ही म्हणलं की नको, एक तर स्टेज परफॉर्मन्स खूप दिवस झाला करून आणि त्यात हे जे सगळे लोक आहेत ना ते अनोळखी, कम्प्लीटच अनोळखी आहेत सगळे. फक्त काय ओनर जे आहेत ते अकॅडमीचे आणि आम्हाला जे टीच करतात ते एवढेच ओळखीचे आहेत. आणि अचानक जाऊन एवढ्या सगळ्या लोकांसमोर परफॉर्मन्स करणं थोडंसं आम्हाला अवघड वाटत होतं. आणि त्यामुळे सरांना म्हणलं की आत्ता नाही, नेक्स्ट इयर बघू म्हणून मग ह्यावर्षी आम्ही करायचं कॅन्सल केलं आणि आता आम्ही चाललो आहे त्यासाठीच. ॲक्च्युली जायचं न जायचं असं चालू होतं मनात, पण म्हणलं की आता त्यांनी एवढं इन्व्हिटेशन दिलं आहे 2-3 वेळा, तर आपण जाऊन येऊयात म्हटलं, तासभर का असे ना, कारण आता इव्हनिंगला आहे 6 वाजता आणि त्यामुळे थोडंसं संध्याकाळी बाहेर जास्त वेळ एवढं थांबणं कठीण होतं. आता गॅदरिंग म्हटलं की थोडंसं उशीर होतोच ना, त्याच्यामुळे चालू होतं. पण आता म्हणलं ठीक आहे, बोलवलं आहे तर एक तासभर आपण जाऊन येऊयात म्हणून माझी मैत्रीण आणि मी चाललो आहे आता. राजनंदिनी झोपले, तिचं खाण्यापिण्याचं करून ठेवलं आहे, तर आता निघते. <laughs> मी माझ्या सबस्क्रायबर्सना तेच सांगत होते की आमचा डान्स असता <laughs> हिच्यासोबत चाललं आहे. आणि खरंच खूप दिवसांनी करायला जर असं डान्स वगैरे छान मस्त वाटलं असतं. खरं इतक्या लोकांसमोर परफॉर्म करायचं खूप दिवसांनी थोडंसं नको वाटतं. <laughs> तरी नशीब पाऊस नाही आहे, पावसाने थोडे आम्हाला मदत केली आहे, त्यामुळे छत्री घेतलेली नाही. ते तेवढं सगळं साहित्य घेऊन जायचं नको वाटतंय. चला आता बघू ऑटो मिळते का आम्हाला. कोल्हापूरमध्ये राहून पहिल्यांदा बघायला लागले मी.
पाण्यात कुठनं वाट काढीत वाट काढीत आलो या. ते नातवाच आहे हो गॅदरिंग म्हटलं पोरग. बाबा तू आल्याशिवाय कार्यक्रम सुरू करणार नाही, कसं काय सुरू करताय सा?
होय, सगळं घेणार आहे, पण तुम्ही असा अचानकच मधून आला त्याच्यामुळे थांबलं ना सगळं.
तर अजून बराच वेळ आहे, जवळजवळ किती वाजले आता, 8:15 झाले ना, ये की 8:15 झालेत आणि आता उशीर झाले, तसं 2 तास झाले येऊन. मी म्हणलं आता राजनंदिनी आहे खेळतीये, पण तरी म्हणलं जाऊयात कारण घरी जायला परत उशीर होणार आणि हिचं पण जेवण अजून बनवायचं आहे, त्यामुळे म्हणलं आपण जाऊयात लवकर घरी.
होय.
आता निघालोय. उठून येऊ वाटत नव्हतं, छान वाटत होतं ते बघायला सगळे डान्स मस्त.
कार्यक्रम एकदम मस्त, एकदम छोटी छोटी मुलं छानच करत होते.
येस, तुम्ही जर इथले कोल्हापूरमधील असाल किंवा गंगावेश किंवा बोंद्रेनगर एरियातला असाल ना, तर मी ॲड्रेस देते तुम्हाला. जर तुमच्या मुलांना जर तिथे घालायचं असेल डान्स क्लाससाठी तर नक्की घालू शकता. तर चला आता घरी चाललो आम्ही. आधी जस्ट मी आले घरी आणि घरात पाऊल ठेवता ठेवता बघते तर काय टीव्हीवरती बिग बॉस लागलाय आमच्याकडे चक्क, तेही मी घरी नसताना. ॲक्च्युली मला आवडतं बिग बॉस, पण ते टास्क वगैरे असतात तेव्हा, बाकी विकेंड का वार वगैरे असतं तेव्हा. पण बाकी मी कधी बिग बॉस भांडण वगैरे चालू असतं की ते बघत नाही मी, मग ते पळवते पुढे. आणि नरेंद्रनी चक्क पहिल्यांदा स्वतःहून लावलं बिग बॉस. नेहमी मला ते म्हणायचे कशाला बघतीस असलं भांडण हे ते, चांगलं काहीतरी बघ, असं असायचं त्यांचं. पण यावेळेस ते बघतात because आमचा कोल्हापूरचे धनंजय पवार आहे त्याच्यामध्ये, कोकण हार्टेड गर्ल आहे, त्यामुळे जरा ओळखीची माणसं असल्यामुळे ते जरासं स्वतःहून इंटरेस्ट घेतात बिग बॉस. आणि मगापासून आल्यापासून त्यांचं चालू आहे ती निक्की तंबोळी वगैरे, आता कोण कोण तुम्ही बघत असाल तर ती निक्की तंबोळीला तिच्या <laughs> हिला बाहेर काढलं पाहिजे, हिला असं केलं पाहिजे, तिला तसं केलं पाहिजे. <laughs> मला इतकं हसू यायला लागलं यांच्याकडे बघून. आधी मी बघत बघत असायचे आणि आता हे स्वतःहून यांचं चालू आहे, म्हणजे खूपच चेंज झाला आहे.
बघतो ते.
डीपी साठी बघतोय.
हां, धनंजय पवार यांच्यासाठी बघतायत ते. ते आमच्या इकडचे इचलकरंजीचे आहेत आणि खूप इंटरेस्ट घेऊन सगळे अगदी शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे पण बघितले जातात आमच्याकडे सध्या <laughs> त्यांच्यामुळे. काय चाललंय, काय चाललंय इथं पिल्लूचं? हां, काय ते टिक्का पुसला सगळा. काय करते, काय करते ते तू पिल्लू? पे पे.
शेखर होम्स बघतोय.
<laughs> ते आता मी जिथं गेले होते ना, ते गॅदरिंग वगैरे होतं त्यांचं फंक्शन ते, तर बघताना मला खूप इतकं भारी म्हणजे इमॅजिन करत होते मी की आता जेव्हा राजनंदिनी मोठी होईल, तिचं पण असं स्कूल वगैरे काहीतरी असेल आणि असं गॅदरिंगला मी जाईन, ती डान्स करत असेल. मला इतकं भारी वाटत होतं ना खरंच. क्यूट क्यूट मुलांचे मला आधी आवडायचे नाही डान्स, पण आता खूप आवडतात मला बघायला. हे यांचं असं काहीतरी चालू असतं दोघांचं.
<laughs>
<laughs> नाही की आता रक्षाबंधन पण जवळ येते, मग गावी बहुतेक जायचं प्लॅन आहेच. पण मेन म्हणजे नरेंद्र आमचे चाललेले आहेत पुन्हा एकदा थायलंडला. त्यांची <laughs> ऑफिसची ॲक्च्युली कॉन्टेस्ट होती. आता मला वाटतं स्वस्तात मस्त सिटी असेल, कंट्री असेल ना ती.
हम्म.
थायलंडला मोस्टली मी बऱ्याच कंपनी वगैरे बघते ना, तर त्यांचे जे अशा कॉन्टेस्ट वगैरे असतात तर ते थायलंडला, पटायाला तिकडेच घेऊन जातात. स्वस्तात मस्त पण आहे. आणि ऑलरेडी एकदा नरेंद्र जाऊन आलेले आहेत 2 वर्षापूर्वी ना, 2 वर्ष झाली, 2 वर्षापूर्वी गेले होते आणि आत्ता पुन्हा ते कॉन्टेस्टमध्ये त्यांना विन झाले. सो चाललेत तिकडे ते. आमचाही जाण्याचा तसा चान्स होता, थोडक्यासाठी हुकला, नाही तर आम्ही पण जाणार होतो, राजनंदिनी आणि मी, है ना. तर हे त्यांचं थायलंडचं स्पेशल तिकडे जाण्यासाठी ऑफिसचं शर्ट मिळालेलं आहे. असे प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे शर्ट येतात आमच्याकडे थायलंडला जाण्यासाठी स्पेशल. आणि आमच्या इथेच्या समोर ट्रॉफीज ठेवल्या, त्यात अजून एक भर होणार. जुनी काढून ठेवूया का तुमची मा?
नको.
<laughs> तिथं जागा करायला लागेल आता.
काय आहे की ही जागा तिथं.
चालते, जरा सर कोण ठेवायला दाखवतो. तर राजनंदिनी यांच्या फोनवर कशी बोलते. हां चला बोला बघू. हॅलो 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 हॅलो, काय करते राजनंदिनी?
हॅलो.
हॅलो, हां कानाला फोन लावा जरा. हॅलो, हां बोला, काय करते राजनंदिनी? हां काय करते? हॅलो बोला की, अहो बोला हो. टीका लावताना ती नेमकं अशी अशी करते, त्यामुळे तिचा टीका कसा लागलाय. हॅलो बोला बोला, काय ते, काय करतायत राजनंदिनी मॅडम? आ जेवलीस? जेवलीस काय?
जेवलीस तू? आ कुणाला फोन केलाय?
ए,
कुणाला फोन केलाय? बाबांना केलाय, आईला केलाय, कुणाला केलाय? कुणाशी बोलतेस? काय केलंस हे? काय केलंस? दादा रे, दादा का दादा गाजर सुसू करतात.
पूर्ण माळा भरायची नाही ती.
हो, एवढा वेळ कुठं?
तेवढं चालते. सुसू तर आहे.
बंद करा.
लहान मुलांची सुसू काही एवढं हे नसते.
तर आमच्या राजनंदिनीनं काय केलंय, थोडंसं फ्रेश होऊन म्हणलं झोपूया, तोपर्यंत राजनंदिनीने तिचं बेड घाण करून टाकला, तिला सुसू केली त्याच्यावरती. त्यामुळे थोडंसं आम्ही ड्रायर फिरवलं त्याच्यावर. ॲक्च्युली ही गादी मला चेंज करायचीच आहे, खूप दिवसांपासून प्लॅन चालू होतं. आता पावसाळा आहे म्हटलं पावसात नको चेंज करायला, पावसाळा झाला की मगच चेंज करेन आता. कारण बऱ्याचदा माझं प्लॅनिंग चालू होतं नरेंद्रचं राहू दे राहू दे असं चालू होतं. आता फायनली ती चेंज करणार आहे, कारण बरेच जवळजवळ किती 4 वर्ष तरी झाले असेल. आणि ही गादी ॲक्च्युली खूप चांगली आहे. बाहेरचे जे बॉक्स बेड वगैरे समथिंग काहीतरी म्हणतात ना, त्याच्यापेक्षा बॉक्स गादी असं काहीतरी बोलतात, मला पण एक्झॅक्टली नाही आता आठवत आहे. तर त्याच्यापेक्षा ना ही वाली जी आहे ना कापसाची आहे आणि खूप छान आहे, अजिबात पाठ दुखत नाही, काही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. बट थोडी जुनी झाली आहे आता, म्हणून मला चेंज करून घ्यायची आहे. आणि येस, चला आता जरा फ्रेश होते मी आधी. ओके मंडळी, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.